नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपला एक वेगळा ब्लॉग जो मी आधी केलेला आहे, पण तो वेगळ्या पद्धतीने केला आणि आज वेगळ्या पद्धतीने करतोय, कारण आपल्याला आपल्या परम मित्राने इन्व्हाइट केलेला आहे, आपल्या घनसोली गावातला गाजलेला ब्लॉगर, गाजलेला यूट्यूबर. आजच्या म्हणजे डेटला आपल्या घनसोली गावात फुल ट्रेंडिंगमध्ये आहे आपला मित्र. तर त्यांनी मला काल रात्री इन्व्हिटेशन पाठवलं की मित्राई आमच्या इथं आज म्हणजे आपण चाललेलो आहोत. तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल, आपण चाललेलो आहोत आता दहीहंडीच्या काय बोलतात त्याला, सराव, सराव काय बोलतात, सराव आरंभासाठी आपल्याला बोलवलं आहे आपल्या मित्राने. तर मी आणि माझा अजून एक मित्र, काकी बिर्याणीच्या वार्ता करतायत. काय काकी तुम्ही कसं हो? तर आता आम्ही चाललोय तिकडे, आपल्या मित्राकडे जाऊ, भेटू तुम्हाला, त्यांना भेटवतो, म्हणजे मित्राला भेटवतो आपल्या गाजलेला युट्यूबर, तुम्हाला डायरेक्ट भेटवतो कोण आहे. चला आपण तिकडे जाऊ डायरेक्ट. मी जे तुम्हाला एकदम नामाचित ब्लॉगर बोललो होतो बघा, हे आपले रितेश म्हात्रे, ज्यांनी आपल्याला आज इन्व्हिटेशन गाजलेला आहे गावात, भाई गावात गाजलेला आहे फुल, आपल्या गावात नाव गाजवलंय पोरांनी.
येस गाईज, येस. नामाचीच नाही, नामाच नाही, छोटं छोट्या काय नाही, सगळे आपले बंधू टॉपलाच आहेत.
नाही भाई, हा बंदूक ते आहे, पण भाऊ आपला गाजलाय फुल, गावात फुल नाव कमवलंय भावाने.
ऑन टॉप बाई तर ऑन टॉप. येस.
हा भाई हाय, आपल्यापेक्षा आहे काय चांगलं करतो भाई, छोटा छोटा नाही, हा हा छोटा छोटा म्हणता येईल, एवढा काय नाही, पण भाई करतो चांगलं चांगलं, भावाने कमवलं.
छोटा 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 छोटा. बस तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद.
अरे आज अशी गरीबाची बघितलं, असं गरीबाची मजा घेतो. असे मोठे ब्लॉगर आहेत ना, अशी मजा घेतात छोटे. <laughs> आता आपण आलोय, आपला अजून एक मित्र येतोय, मग आपण बघू चला.
चला चला. Yes yes yes. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
हे खालचा काढतो.
नहीं, सिम लिया ही नहीं भाई.
यांनी काढलाय ना, त्यांनी काढला.
बजरंग बली की.
काढण्यामध्ये मजा नाही येत.
हा, मार मार.
माते की, देवी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की, साई बाबा की.
आता तुम्ही बघितलं, पूजा वगैरे झाली. बँजोच्या आवाजमुळे माझा आवाज येतो का नाही मला माहिती नाही. पूजा वगैरे झाली. आता एकदा ती लोक थर लावत आहेत, म्हणजे आपली पूजा झाली, उद्घाटन झालेलं आहे. प्रॅक्टिस उद्यापासून चालू होईल. आता एकदा थर लावतायत, ते तुम्हाला दाखवतो.
गणपती बाप्पा वाले की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीरा माते की, देवी माते की, आई बाबा की, बोल बजरंग.
आता
लाडू लाईट पकड, लाडू, ए लाडू, ए लाडू, लाडू,
गणपती बाप्पा,
ए लाडू.
गोविंदा गोविंदा, हरे हरे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हल्लो बस.
जगे वाले की गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, वीरा माते की, देवी माते की, साई बाबा की, बोल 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 बजरंग बली की.
आपला रिद्धेश भाऊ थोडंसं पथकाबद्दल माहिती देईल तुम्हाला.
आता पथकाबद्दल,
हां, किती वर्ष झाले आप?
पथकाला 8 वर्ष झाले आज, पण मला जॉईन करून 2 वर्ष झाले.
हां हां
मी पहिला जयमल्हारमध्ये होतो, त्यानंतर इथं आपला बद्दा यश आपला बंधू वारला, त्यानंतर म्हणजे तो या पथकामध्ये होता आणि या पथकासाठी त्याने खूप काय केलं, म्हणजे खूप सगळ्यांना माझ्या माहितीच आहे ऑलमोस्ट.
हां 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 हां
तर त्यामुळे आता यशच्या नावामुळे सगळी मुलं एकत्र आले, त्याच्या नावामुळे पोरं चालवतात पथक.
हां.
बाकी चालू आहे आता. आपले स्वप्न तर मोठे आहेत, पण काही गोष्टी टायमिंग 7चा ट्राय आहे, पण बघू आता पोरं कारण की साथ देत नाही जॉबला वगैरे, बाकी खूप गोष्टी चालूच आहेत, पण होईल तसं होईल.
यावर्षी कितीचा ट्राय आहे आपला? हं.
बाकी आपला तयारी तर आहे पूर्ण, आता कसं होतं ते देवावर आहे, आपले कृष्ण भगवान याच्यावर डिपेंड आहे. आपण प्रयत्न तर करूया.
आपण सगळे देवाकडे प्रार्थना करूया की सगळे गोविंदा पथक, असंच नाही की फक्त यश गोविंदा पथक, आपल्या गावातील जेवढे गोविंदा पथक आहेत तेवढ्यांना सगळं एकदम निरोगीपणे हे सगळी Dahi handi पूर्ण
Yes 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 त्यांचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे.
बरोबर
नीट जावी, प्रॅक्टिसवर त्यांची सगळं काही नीट व्हावं, उगाच काही अडचण नाही यावी.
हा.
बरोबर.
देवाकडे हीच प्रार्थना असेल आपल्या सगळ्यांची.
आणि हा आपला जो बंधू आहे हा घनसोली कोळीवाडा म्हणजे मोठं पथक आहे,
आपल्या गावात, हा आपल्या गावात म्हणजे एक मोठं पथक आहे, हा गोविंदा पथक आहे.
हां,
त्याच्यामधला सदस्य आहे.
हा
तर यांचा
मागच्या वर्षी आम्ही 7 मारले होते आमच्याच गावात.
आपल्याच गावात, बरोबर ना?
पूर्ण 2024 मध्ये आम्ही 7 वेळा 7 थर मारले होते. यंदा आम्ही 8चा ट्राय करणार आहे. बघूया, देवाची इच्छा असेल तर 8 आमचे लागतील.
सो तुमचा पण स्वप्न पूर्ण होते सर्वांचंच, कारण की सर्वांचा एक गोल असतो. आपण एवढे एक 3-4 दिवस मेहनत करत असतो त्यासाठी, आणि हंडी दिवशी थोड्या वेळासाठी, थोड्या टायमिंगसाठी थोडा हुकतो तर खूप वाईट वाटतं.
एक गोल असतो ना की काहीतरी अचीव करायचं आपल्याला, आपण दरवर्षी काहीतरी मेहनत करत असतो, खूप ते होत राहतं त्याचं काय ते.
बाकी सगळे ट्राय करतच असतात, बाकी प्रयत्नार्थी परमेश्वर होणारच आहे.
बरोबर आहे, तेच आहे. तर आपण आपल्या
सो धन्यवाद, तुम्ही आमचा अमूल्य वेळात वेळ काढून आलात आमच्या इथे.
बघितलं, बोललो ना, मोठे ब्लॉगर मजा घेतात छोटे.
सो धन्यवाद. नाही नाही, सिरियसली सिरियसली, कारण की आता कसं सर्व बिझी झालेत, पोरं यायला मागत नाही पथकातले, पण हा भाई आपल्यासाठी टाइम काढून आला, त्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आपण नाही मागत कोणी आजकाल सगळे. अरे अरे भाई, तू रात्री मेसेज
आपल्या भाईच्या चॅनलला
बाकी आपल्या
केला.
लाईक करा, शेअर करा, Subscribe करा, ठोकून टाका.
मंडळात always welcome. Yes yes yes, always welcome, always welcome.
आपण दरवेळी आता म्हणजे असं नाही की मी फक्त इथे आलोय, पथकात आपल्या गावात खूप सारे पथक आहेत, असं नाही की फक्त एकच पथक आहे.
Yes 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 yes.
आपल्या बाप्पाकडे, महाराजांकडे, स्वामींकडे आपण सगळ्यांकडे प्रार्थना करू देवाकडे की बाबा सगळ्यांची प्रॅक्टिस एकदम सुरक्षित होऊ दे.
हा, आणि सर्व सपोर्टिव्ह आहे.
हा सण आहे, चांगला सण आहे, मोठा सण आहे, सगळे मोठ्या जोशात साजरा करतात, आपल्या पूर्ण भारतात साजरा करतात, फक्त शांतीने आणि काही कोणाला दुखापत न होता हा सण पार पडू दे एवढीच आपण देवाकडे प्रार्थना करू.
बरोबर.
भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
येस येस येस.
सपोर्ट करत राहा आपले रिद्धेश भाऊ थोडे चाहते आपल्याकडे.
हा भाईला शेअर लाईक पूर्ण ठोकून टाका, ठोकून टाका. हंडी बनेल, हंडी बनेल, 1 मिलियन झाले पाहिजे भाई 100%. लाडू दोन शब्द बोल. लाडू, लाडू आपला फेमस लाडू बोल.
हा लाडू हा रिद्धीशचा माणूस आहे. हा दोन शब्द.
हा, दोन शब्द बोल, मिलियन वर होतील सबस्क्राईब.
हंडीमध्ये भाईला एवढं सपोर्ट करा ना भाई, म्हणजे मिलियन ट्रिलियन झाले पाहिजे.
हा येस, बरोबर आहे.
आणि आपल्या रितेशला सपोर्ट करा.
आणि लाडू सारखा सपोर्ट करा त्याला मोठा. चला,
चला भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
कॉमेडी चालूच असते.